यावर्षीचा राज्याभिषेक सोहळा 6 जूनला रायगडावर होतोय. त्यासाठी जय्यत तयारी करण्यात आली आहे. यावर्षीपासून रायगड संवर्धनाचा कार्यक्रम हाती घेण्यात येणार आहे. त्यासाठी तज्ज्ञांची मतं देखील घेतली जात आहेत. या सोहळ्यासाठी लाखोंच्या संख्येनं शिवभक्तांनी उपस्थित राहावं असं आवाहन खासदार sambhaji raje यांनी केलंय. त्यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी संभाजी थोरात यांनी.
देशाच्या इतिहासातील सोन्याचा क्षण म्हणजे शिवराज्याभिषेक सोहळा. यावर्षी 6 जूनला या शिवराज्याभिषेक सोहळ्याला 344 वर्ष पूर्ण होत आहेत. हा राज्याभिषेक सोहळा गेल्या काही वर्षापासून भव्य दिव्य असा करण्यात येत आहे. या भव्य दिव्य करण्यामागचे प्रणेते sambhaji raje माझ्यासोबत आहेत. साहेब, कोणत्या प्रेरणेने आपण हा राज्याभिषेक सोहळा इतका मोठा करण्यास सुरुवात केली?
ज्यांनी आपल्याला पहिलं स्वातंत्र्य मिळवून दिलं ते खऱ्या अर्थाने दुसरं कोण नव्हतं, ते छत्रपती शिवाजी महाराज होते. शिवाजी महाराजांचा आचार विचार हा लोकांच्यापर्यंत पोचवण्याच्या दृष्टिकोनातून मला वाटलं की लोकांनी रायगडवर येणं गरजेचं आहे. जशी पहिली राजगड ही शिवाजी महाराजांची राजधानी होती, ज्या राजधानी स्वतः शिवाजी महाराजांनी बांधून घेतली होती आणि त्याच्यानंतर रायगड ही राजधानी निर्माण केली. आणि रायगडवर आल्याशिवाय किंवा रायगड बघितल्याशिवाय, रायगडची व्यापकता पाहिल्याशिवाय लोकांना समजणार नाही की शिवाजी महाराजांचा उद्देश काय होता की स्वराज्य निर्माण करायचा. आणि म्हणून शिवराज्याभिषेक सोहळा हा मला वाटला की आपण नुसतं आपल्यापुरतंच नुसतं साजरा करण्यापेक्षा खऱ्या अर्थाने हा लोकांच्यापर्यंत, किंबहुना हा नुसतं महाराष्ट्राच्या नाही तर हा जगातल्या लोकांच्यापर्यंत हा पोचणं गरजेचं आहे. आणि शिवाजी महाराजांच्याकडून आपण प्रेरणा घेतो, सर्वांची अस्मिता हे सगळं मान्य आहे, पण खऱ्या अर्थाने शिवाजी महाराज समजावेत या दृष्टिकोनातून राज्याभिषेक सोहळा मी सुरू केला. राज्याभिषेक सोहळा हा लोकोत्सव व्हावा, राज्याभिषेक सोहळा हा राष्ट्रीय सण म्हणून साजरा व्हायला पाहिजे. आणि आनंदाची बाब ही आहे, तो लोकोत्सव म्हणून झालेला आहे, राष्ट्रीय सण म्हणून साजरा व्हायला पाहिजे. त्याला गव्हर्नमेंटचे अनेक त्याला फॉर्मॅलिटीज आहेत, त्यासुद्धा आम्ही त्याच्याकडे लक्ष आता केंद्रित केलेलं आहे. पण खऱ्या अर्थाने एकच प्रामुख्याने दृष्टिकोन जो मला दिसतो की शिवाजी महाराजांची व्यापकता ही समजायची असेल तर रायगडला येणे, राज्याभिषेक सोहळा बघणे, राज्याभिषेक सोहळा बघणे ते कारण त्याच्यातूनच शिवाजी महाराज हे छत्रपती पदवी त्यांना संबोधण्यात आली होती. त्या ठिकाणी त्यांचा राज्याभिषेक सोहळा झाला आणि त्या ठिकाणावरूनच, त्या राजसदरवरूनच शिवाजी महाराज म्हणतात की माझं स्वराज्य हे सुराज्य कसं व्हावं, आणि म्हणून राज्याभिषेक सोहळ्याला महत्त्व प्राप्त झालेलं आहे.
या वर्षीच्या राज्याभिषेक सोहळ्यात काय वेगळं आहे?
मागच्या वर्षी आपल्याला सर्वांना कल्पना आहे की आम्ही मुख्यमंत्र्यांना देवेंद्र फडणवीसना कार्यक्रमाला बोलवलं होतं आणि त्यांना कार्यक्रमाला आल्यावर तिथलं माहोल पाहिल्यानंतर तिथं येणारे लाखो शिवभक्त त्यांनी बघितले की कारण का लाखो लोक खाली जमणं आणि रायगड किल्ल्यावर 1.5-2 लाख लोक येणं म्हणजे 13-14 लाख कमीत कमी लोक येण्याचा प्रकार आहे. हेलिकॉप्टर लँड होत नाही तिथं गडावर, म्हणून खाली उतरावं लागते. गाड्याची रांग त्यांनी महाडपासून ते आले, महाडपासून ते रायगडपर्यंत एक 8-9 किलोमीटर गाड्याच्या रांगा लागल्या होत्या. लोक चालत येत होते आणि हे स्वतः देवेंद्र फडणवीसना हे लक्षात आल्यानंतर ते माहोल त्यांना क्रिएट झालं होतं किंवा तयार झालं होतं. आणि त्यांनी मला विचारलं की राजे काय करायला पाहिजे रायगडसाठी. मी त्यांना एका शब्दात सांगितलं की 600 कोटीचा आराखडा आपल्या समोर आहे. त्या आराखड्यामध्ये रायगड परिसराचं डेव्हलपमेंट आहे, खुद्द रायगडचं उत्खनन असेल किंवा रायगडचं संवर्धन असेल ह्याच्यासाठी आपण पैसे देऊ शकतो. आणि त्या मिनिटालाच त्यांनी सांगितलं की 600 कोटीचा आराखडा मी मंजूर करायला घेणार आहे. आनंदाची बाब ही आहे की आराखडा मंजूर करण्यासाठी त्याला परत गव्हर्नमेंट प्रोसिजर लागतात, त्या 3-4 महिने गेले आणि 3-4 महिन्याच्या नंतर हा आराखडा मंजूर झाला. आता आराखडा मंजूर झाल्यानंतर सुद्धा अडचणी बऱ्याच आहेत, कारण का हा किल्ला हा महाराष्ट्र सरकारच्या ताब्यात नाही आहे. हा किल्ला पुरातत्व खातं तेही सेंट्रल गव्हर्नमेंटच्या ताब्यात आहे आणि सेंट्रल गव्हर्नमेंटच्या ताब्यात असल्यामुळे तुम्हाला परवानगी घ्याव्या लागतात. मी मुख्यमंत्र्यांच्या मागं लागल्यानंतर त्यांनी एक चांगला निर्णय घेतला किंवा चांगला निर्णय म्हणण्यापेक्षा ते दिल्लीत गेले आणि कल्चरल डिपार्टमेंटचे मिनिस्टर जे आहेत महेश शर्मा, डॉक्टर महेश शर्मा जे आहेत, त्यांना त्यांनी पटवून सांगितलं की आम्हाला किल्ल्याचं संवर्धन करण्यासाठी आमच्याकडे फंड्स आहेत, आम्ही सगळं करू, पण तुम्ही राईट्स आमच्या महाराष्ट्र सरकारकडे द्यायला पाहिजे, तुमचं सुपरविजन असावं. आणि त्याला त्यांनी मान्यता दिली. इतिहासात पहिल्यांदा ही घटना घडलेली आहे. महाराष्ट्राचा किल्ल्यासाठी एवढे पैसे म्हणजे रायगड किल्ल्यावरच माझ्या अंदाजाने एक 150 कोटी रुपये खर्च केले जातील. शिवभक्तांना एवढं सांगू इच्छितो दोन गोष्टी. एक म्हणजे राज्याभिषेक सोहळा ज्यावेळी तुम्ही येता तो नुसता जय जयकार करून चालणार नाही, तो उत्साह पाहिलंच, पण त्याचबरोबर शिवाजी महाराजांचं व्यापक दृष्टिकोन, शिवाजी महाराजांनी घेतलेली शपथ की माझं स्वराज्य हे सुराज्य कसं होणार, हे सगळं समजून घेण्यासाठी तुम्ही यायला पाहिजे.
शिवाजी महाराजांचं कार्य प्रत्येक शिवभक्ताला कळालं पाहिजे आणि रायगडच्या संवर्धनात प्रत्येक शिवभक्ताचा हात लागला पाहिजे, यासाठीच शिवभक्तांनी रायगडावर या असं आवाहन संभाजीराजेंनी केलंय. कॅमेरामॅन सचिन सावंतसह संभाजी थोरात, Saam TV, Kolhapur.